sachin chauhan हा मूळचा उत्तर प्रदेशातील रहिवासी होता. गेल्या कित्येक वर्षांपासून gujarat मध्ये एका कारखान्यात तो काम करत होता आणि त्याच्यासोबत त्याचा मित्र शैलेंद्रही त्याच कारखान्यात काम करायचा. sachin आणि शैलेंद्र खूप जिगरी मित्र, एकाच शाळेत शिकलेले, एकाच गावात राहणारे, सोबत लहानाचे मोठे झालेले. एवढंच नाही, दुसऱ्या शहरात, दुसऱ्या राज्यात सुद्धा सोबत जाणारे, सोबत एकत्र राहणारे, एकमेकांवर जीव ओवाळून टाकणारे हे मित्र. शैलेंद्रचं लग्न झाल्यामुळे तो आता आपल्या बायकोसोबत सेपरेट एका सोसायटीमध्ये फ्लॅट घेऊन राहायला लागला आणि sachin पहिल्याच आपल्या भाड्याच्या रूममध्ये राहत होता. दोन हजार वीसमध्ये sachin चे लग्न पारुल नावाच्या मुलीसोबत झाले, परंतु sachin ने लगेचच तिला आपल्याकडे आणले नाही. त्यामुळे त्याची बायको पारुल ही नवऱ्यापासून दूर सासरीच राहत होती. असेच दोन वर्ष गेले. sachin कधी कधी बायकोला भेटून यायचा, पण आपल्यासोबत इकडे आणत नव्हता. हे पाहून शैलेंद्रने त्याला आपण एकाच अपार्टमेंटमध्ये राहूया असे सजेस्ट केले. तसंही मी आणि माझी बायको राहतो, वहिनीला तिकडे दूर ठेवण्यापेक्षा इकडे घेऊन ये, म्हणजे आपलं भाडं देखील शेअर होईल, खर्चही वाटला जाईल आणि दोघांनाही gujarat मध्ये दिवस काढणं सोपं जाईल. sachin ला मित्राचं बोलणं पटलं आणि म्हणूनच त्यानं आपल्या बायकोला आपल्यासोबत आणलं आणि ते चौघंही आता एकाच फ्लॅटमध्ये राहायला लागले. मस्ती मजाक करत त्यांचे दिवस जात होते. तेव्हाच sachin ला एक मुलगाही झाला. घरात अजून आनंदाचं वातावरण झालं. परंतु एक दिवस अनर्थ घडलं. शैलेंद्र कामानिमित्ताने बाहेर होता. sachin ची बायको पारुल बाळासोबत खोलीत होती. तेव्हा शैलेंद्रची बायको आंघोळ करत होती आणि sachin ची नजर शैलेंद्रच्या बायकोवर पडली. त्याच्यातला पुरुषार्थ जागला. त्याने शैलेंद्रच्या बायकोचे फोटोज, व्हिडिओज बनवले, आपल्या मोबाईलमध्ये ते चोरून ठेवले. परंतु ही गोष्ट घरात कुणालाच माहिती नव्हती. असेच दिवस चालले. शैलेंद्रला पैशांची गरज होती. त्याने आपल्या मित्राकडे मदत मागितली. sachin ने कर्ज काढून शैलेंद्रची मदत केली. दोघांचीही मैत्री अजून खूप चांगली होती. कुणाची नजर लागू नये असेच हे सगळे एकत्र राहत होते. परंतु sachin अगोदर कर्जाचे हप्ते वेळेवर भरत होता, पण नंतर त्याचे पैसे वेळेत बँकेत भरले जात नव्हते आणि त्यामुळे sachin आणि शैलेंद्र यांच्यामध्ये भांडणं व्हायला लागली. पैसाच यांच्या भांडणाचं कारण बनला. दोघांच्याही नात्यात दुरावा यायला लागला आणि ते दोघेही आपल्या आपल्या कुटुंबासोबत विभक्त राहू लागले.
शैलेंद्रची आर्थिक परिस्थिती आता नाजूक होती. त्यामुळे लगेचच इतके सारे पैसे भरणं त्याला शक्य नव्हतं. परंतु sachin वारंवार त्याच्याकडे पैसे मागत होता. एवढंच नाही तर sachin ने आता शैलेंद्रला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. शैलेंद्रच्या बायकोचा बनवलेला व्हिडिओज, फोटोज शैलेंद्रला दाखवत sachin म्हणाला, तू जर वेळेत पैसे दिले नाही तर हा फोटो आणि व्हिडिओ मी सोशल मीडियावर व्हायरल करेल, मग बघ काय होईल. शैलेंद्रने मित्राच्या मोबाईलमध्ये बायकोचा अश्लील फोटो बघून sachin ची कॉलर पकडली. तू असे कसे करू शकतो? त्याला जाब विचारू लागला. आत्ताच्या आत्ता फोटो व्हिडिओ डिलीट कर म्हणू लागला. परंतु sachin ने मित्राचं ऐकलं नाही. आधी पैसे दे, नंतरच डिलीट करतो तो म्हणाला. शैलेंद्र मात्र विचारात पडला. आपल्या मित्राने आपला विश्वासघात केला, आपली मैत्री त्यानं तोडली असे अनेक विचार त्याच्या मनात येऊ लागले. पण शैलेंद्र आपल्या बायकोवर खूप प्रेम करत होता. तिची इज्जत त्याला जाऊ द्यायची नव्हती. म्हणून तो एकच प्रयत्न करत होता, काहीही करून मित्राच्या फोनमधील आपल्या बायकोचा फोटो आणि व्हिडिओ डिलीट करायचा. आणि त्यासाठी त्याला मित्राचा फोन आपल्या ताब्यात हवा होता. काही दिवस शैलेंद्र परत मित्रासोबत प्रेमाने वागायला लागला. जसे काही झालेच नाही असे दाखवू लागला. शैलेंद्रने आपल्या बायको व मुलास माहेरी पाठवून दिले. आता तो घरी एकटाच होता. चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शैलेंद्रने sachin ला जेवण करण्यासाठी आपल्या घरी बोलवले. आपण आज पार्टी करू म्हणाला. sachin सुद्धा मित्राच्या घरी जेवण्यास गेला. दोघांनीही मस्त जेवण केलं आणि खूप सारी दारूही प्याली. sachin त्या रात्री मित्राकडे झोपला, पण शैलेंद्रला झोप येत नव्हती. मित्र झोपेत गेला बघून घाईतच sachin चा त्यानं फोन घेतला आणि आपल्या बायकोचा व्हिडिओ फोटो त्यात सापडू लागला. जसे दिसेल त्यानं फोटोज डिलीट केले, व्हिडिओज डिलीट केले, पण तितक्यातच sachin ला जाग आली. आपला मित्र आपल्या मोबाईलसोबत काहीतरी करतोय बघून sachin शैलेंद्रकडे धावत आला. दोघांमध्येही त्या रात्री प्रचंड वाद झाला. शैलेंद्रने किचनमध्ये जाऊन चाकू आणून रागातच sachin वर वार केला. मनातील सगळा राग शैलेंद्रनं sachin वर काढला आणि sachin काही क्षणात मृत पावला. आपण आपल्या मित्राची हत्या केली बघून शैलेंद्र घाबरला. त्याने मृतदेह तीन दिवस आपल्याच घरी ठेवला. नंतर त्याचे नऊ तुकडे केले आणि कुणाला शोध लागू नये म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले. पण sachin चा फोन, sachin चं ए टी एम हे सगळं शैलेंद्रकडेच होतं. त्यामुळे sachin च्या बायकोचा, sachin च्या भावाचा कुणाचाही फोन आला की शैलेंद्र फक्त मोबाईलवरूनच मेसेजद्वारे बोलायचा. तीन दिवस त्यानं sachin चा फोन बंद केला नाही आणि नंतर फोन बंद करून ठेवला.
sachin चा फोन लागत नाही. गेल्या तीन दिवसांपासून त्याच्यासोबत नीट बोलणं झालं नाही. या भीतीने sachin चा भाऊ आणि त्याचा मित्र शैलेंद्र यांनी पोलीस ठाण्यात जाऊन sachin मिसिंग असल्याची तक्रार नोंदवली. पोलीस आता sachin चा तपास करतच होते, तेव्हाच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भरूचमधील एका नाल्यात एका कापलेलं डोकं आढळलं. पुढील तीन दिवसात विविध ठिकाणांवरून आठहून अधिक मानवी शरीरांचे अवयव सापडले. पोलिसांनी त्याच्या हातावरील टॅटूवरून sachin chauhan अशी त्या मृतदेहाची ओळख पटवली. परंतु त्याला मारणारा कोण हे पोलिसांना सापडलं नव्हतं. पोलीस कसून चौकशी करत होते, पण कुठलाही धागादोरा जुळत नव्हता. sachin च्या मरणानंतर तीन दिवसानंतर फोन बंद झाला होता. तेवढंच काय, तर sachin चे एटीएम कार्ड शैलेंद्रनं एका ट्रेनमध्ये सोडलं होतं, ज्यामागे पिनकोडसुद्धा टाकून ठेवला होता, जेणेकरून पोलिसांची दिशाभूल होईल. आणि तेव्हाच पोलिसांना एक पुरावा सापडला. सगळ्यात शेवटी शैलेंद्र आणि sachin चीच बोलाचाल झाली होती. पोलिसांच्या समोर आलं. शैलेंद्रचा तपास घ्यायला सुरुवात केली, परंतु शैलेंद्र बेपत्ता होता. पोलिसांच्या हाती तो लागत नव्हता. अनेक टीम बनवल्या गेल्या. भरूचच्या वेगवेगळ्या भागात मानवी शरीराचे अवयव सापडल्यानंतर चार दिवसांनीच gujarat पोलिसांनी उत्तर प्रदेशातून शैलेंद्रला अटक केली आहे. आपल्या बायकोचे खाजगी फोटो धोक्यानं sachin नं काढले होते, त्यावरून तो आपल्याला ब्लॅकमेल करत होता. म्हणूनच शैलेंद्रनं त्याचा मित्र sachin ची हत्या केल्याची आणि ओळख पटू नये म्हणून मृतदेहाचे नऊ तुकडे केल्याची कबुली दिली आहे. आपल्याच मित्राने आपला विश्वासघात केला. मी भावाप्रमाणे त्याला मानले. त्याने माझ्याच बायकोकडे वाईट नजर करून पाहिले, म्हणूनच मी त्याला संपवले. शैलेंद्र वाईट नव्हता, पण त्याच्या मनात मित्राबद्दल आता राग होता. म्हणूनच त्यानं हे वाईट मार्ग स्वीकारला, फक्त आणि फक्त आपल्या बायकोसाठी, तिच्या प्रेमासाठी. आज तो जेलमध्ये आहे. त्याने बराच प्रयत्न केला या प्रकरणातून स्वतःला वाचवण्याचा, पण त्यानं चुकी केली, त्यामुळेच तो पोलिसांच्या हाती लागला आणि त्याला आता शिक्षाही होणार. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेतून आपण एकच शिकावं, आंधळा विश्वास कुणावरच ठेवू नये. मित्रच मित्राला दगा देऊन जातो हे आपल्याला आज समजलं. आज पहिल्यांदाच गुन्हेगाराला शिक्षा होताना वाईट वाटलं. शैलेंद्र चुकीचा नाही, sachin चुकीचा होता आणि म्हणूनच शैलेंद्रकडून असे पाऊल उचलले गेले. पण कुणाला मारण्याचा कुणालाच हक्क नाही. इथेच शैलेंद्र चुकला. त्याने पोलीस स्टेशनमध्ये जायला हवे होते, बायकोसाठी न्याय मागायला हवा होता, म्हणजे sachin चा गुन्हा आपोआपच जगासमोर आला असता.
स्वतः असे वाईट कृत्य करायला नको हवे होते. दोन परिवार उद्ध्वस्त झाले, त्यांची मुलंही पोरकी झाली, फक्त आणि फक्त सचिनच्या एकाच वाईट कृत्यामुळे. बाकी तुम्हाला शैलेंद्र बरोबर की चुकीचा वाटतो? शैलेंद्रने जे काही केलं ते बरोबर आहे का की चुकीचं? त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा. धन्यवाद.